नागपूर जिल्ह्यातील उमरेड युथ फाउंडेशन तसेच श्री संत हजरत पप्पल साई ओलिया दर्गा नगर परिषद उमरेड यांच्या विशेष सहकार्याने स्थानिक दर्गा परिसरामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी उमरेड युथ फाउंडेशनचे संस्थापक अनिल कुमार गोविंदांनी, संयोजक सचिन कुहीकर, अध्यक्ष दीपक पटले, संस्थापक अध्यक्ष प्रदीप चिंदमवार, पूर्वाध्यक्ष संजय मोदेकर, राजेश जिकार, गौरव रहाटे, पप्पलसाई दर्गाचे अध्यक्ष शब्बीर बावा, अबिद शेख, नगर परिषदच्या मुख्याधिकारी अर्चना मेंढे, उमरेड शहर स्वच्छता समन्वयक एरिका ताजने, मयुरी पाटील, स्वच्छता व पाणीपुरवठा प्रमुख दिलीप चव्हाण, नामदेव खवास यांची प्रमुख उपस्थिती होती. ओमकार पानगंटी, तालुका प्रतिनिधी, उमरेड.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.